महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित वळण घेत असतं. सध्या राज्यात एक नव्याने चर्चेत असलेली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील संभाव्य युती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात नुकतीच मुंबईत ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये झालेली गुप्त बैठक याच पार्श्वभूमीवर विशेष लक्षवेधी ठरली आहे. आगामी मुंबई महापालिकेसह इतर महापालिका निवडणुकांमध्ये ही युती होण्याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत. पण हीच युती जी आज चर्चा आणि कुतूहलाचा विषय बनली आहे, ती खरे तर तब्बल बारा वर्षापूर्वीच अस्तित्वात आली असती, जर एका पत्रकाराने दिलेला स्कूप समोर आला नसता तर. या युतीचं स्वप्न एका बातमीमुळे मोडून पडल्याची कबुली खुद्द मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली. ही घटना राजकीय इतिहासातील एक अनोखी वळण मानली जाते. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानाच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर संपूर्ण देशभरात भाजपा लाट उसळली होती. महाराष्ट्रात भाजपाला ताकद वाढवायची होती आणि मनसेसोबत युती हा एक मजबूत पर्याय म्हणून पुढे आला होता. कारण दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसेने अनेक मतविभाजन घडवून आणले होते, ज्याचा तोटा भाजप शिवसेना महायुतीला झाला होता. यामुळे त्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे तत्कालीन प्रभारी नितीन गडकरी यांनी राज ठाकरे यांच्यासोबत युती करण्याचा प्रयत्न सुरू केला. दोघांमध्ये एक गुप्त बैठक आयोजित करण्यात आली होती. राज ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार ही बैठक पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात आली होती, पण ही गोपनीयता फार काळ टिकली नाही. राज ठाकरे एक खुलासा करताना म्हणतात, मी आणि गडकरी लिफ्टमध्ये होतो, तेवढ्यात एका पत्रकाराने आम्हाला एकत्र पाहिलं. त्याने लगेचच ही बातमी बाहेर काढली. ही बातमी दुसऱ्याच दिवशी वर्तमानपत्रात झळकली आणि एकच खळबळ उडाली. यामुळे भाजप मनसे युतीचा प्रस्ताव आधीच धुळीस मिळाला. या बातमीमुळे मात्र शिवसेना चांगली संतप्त झाली, कारण त्या काळात शिवसेना आणि भाजपमध्ये युती होती आणि शिवसेनेला मनसे ही कायमची स्पर्धक पक्ष वाटत होता. त्यामुळेच शिवसेनेने तीव्र विरोध केला आणि भाजपनेही दबावाखाली मागे हटण्याचा निर्णय घेतला. त्यावेळच्या परिस्थितीत राज ठाकरे यांनी स्वतः उमेदवार न उभे करता नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता, परंतु अधिकृत युती शक्य झाली नाही. विधानसभा निवडणुकीत मात्र मनसेने स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. त्यानंतर अनेक वेळा चर्चा, गाठीभेटी, संकेत आले, पण भाजप मनसे युती प्रत्यक्षात आली नाही. आज मात्र काहीशी परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. जेव्हा बारा वर्षापूर्वी मनसे विरोधात शिवसेना होती, आज ती शिवसेना भाजपसोबत नाही. उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व असलेली शिवसेना वेगळी झाली असून एकनाथ शिंदे यांच्या गटाला केंद्र आणि राज्यात मान्यता मिळाली आहे.
शिंदे गट आणि भाजप यांची युती अधिक मजबूत होत चालली आहे. या नव्या समीकरणात मनसेला महायुतीमध्ये सामावून घेण्यासाठी ग्रीन सिग्नल दिला जात आहे. भाजप, शिंदे गट आणि इतर घटक पक्ष हे सर्वच मनसेला जवळ घेण्यास उत्सुक आहेत. अशावेळी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेली बैठक अत्यंत निर्णायक मानली जात आहे. महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक सारख्या मोठ्या शहरांमध्ये मनसेचा प्रभाव आहे. या भागात मनसेसोबत युती केल्यास भाजपसाठी मतांची बेरीज करणं सहज शक्य होऊ शकतं. विशेष म्हणजे मनसेने अलीकडेच काही मुद्द्यांवर भाजपसह सरकारच्या बाजूने उघडपणे भूमिका घेतली आहे. यामध्ये अयोध्या दौरा, मराठी अस्मिता, पावसाळी समस्या, महापालिकेतील भ्रष्टाचार आदी मुद्द्यांवर मनसेचा भाजपसारखा सूर आढळून आलाय. त्यामुळे मनसे आता भाजपसाठी स्वाभाविक सहयोगी म्हणून उभी राहू शकते. राजकीय विश्लेषकांच्या अंदाजानुसार भाजप मनसे युती ही निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकते. विशेषतः मुंबई, ठाणे आणि नाशिक सारख्या शहरी भागात मनसेचं व्यासपीठ मजबूत आहे. जर ही युती झाली तर भाजपला शिवसेनेच्या मतांचा पर्याय मिळेल, तर मनसेला सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळेल. राजकारणात वेळ आणि गुप्तता या दोन्ही गोष्टींना अत्यंत महत्त्व असतं. जर त्यावेळी त्या पत्रकारांनी ही बातमी फोडली नसती तर कदाचित आज आपण भाजप मनसे युतीबाबत बोलत नसतोच, कारण ती युती पूर्वीच अस्तित्वात आली असती. पण इतिहासाला जर तर नसतो. आजच्या घडीला परिस्थिती अनुकूल आहे आणि दोन्ही पक्षांमध्ये जुळवाजुळव सुरू असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. आता पाहावं लागेल की जे बारा वर्षापूर्वी एका स्कूपमुळे राहिलं ते यंदा प्रत्यक्षात येतं का, आणि ही युती महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते नवे वळण घेऊन येते. या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.